Solapur शरीर सौष्ठव स्पर्धेचं आयोजन. ए जी पाटील श्री दोन हजार पंचवीस शरीर सौष्ठव स्पर्धा येत्या गुरुवार दिनांक आठ मे रोजी सकाळी सहा वाजता KLE शाळेच्या समोरील मैदानावर होणार आहे. या स्पर्धेत विविध जिल्ह्याहून एकशे पन्नास अधिक बॉडी बिल्डर सहभागी होतील. स्पर्धेसाठी दोन लाख रुपयांचं बक्षीस ठेवण्यात आलं आहे. सिद्धेश्वर अण्णाराव पाटील यांच्या पुढाकारानं ही स्पर्धा होत असून स्पर्धा सहा वजनी गटात होतील. प्रत्येकी गटासाठी पाच रोख स्वरूपातील बक्षीस देण्यात येणार आहे. सहा वजनी गटातील प्रथम विजेत्यामधून ए जी पाटील दोन हजार पंचवीस हा निवडला जाणार आहे. त्याला रोख एकतीस हजारांचा पारितोषिक देण्यात येईल, अशी माहिती पत्रकारांशी बोलताना प्रमोद काटे यांनी दिली. यावेळी उपस्थित गोरख गडसिंग, शफी शेख संधी, रविकांत पाटील आदी उपस्थित होते.
दिनांक आठ मे रोजी KLE शाळेच्या ग्राउंडवरती पश्चिम महाराष्ट्र श्री या शरीर सौष्ठव स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या स्पर्धेमध्ये सहा जिल्ह्यांचा समावेश आहे. कोल्हापूर, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर आणि उस्मानाबाद. जवळपास एकशे पन्नास स्पर्धक या स्पर्धेत भाग घेतील अशी आशा आहे. या स्पर्धेसाठी जवळपास दोन लाखाची रोख बक्षिसं ठेवण्यात आली आहे. ही स्पर्धा सहा वजनी गटामध्ये घेण्यात येणार आहे. पंचावन्न किलो, साठ किलो, पासष्ट किलो, सत्तर किलो, पंच्याहत्तर किलो आणि पंच्याहत्तर किलोवरील ह्या सहाही गटातून प्रथम क्रमांकाचे जे विजेते आहेत त्यांच्यामध्ये पुन्हा एकदा स्पर्धा होऊन त्याच्यातून ए जी पाटील श्री वीस पंचवीस हा स्पर्धक निवडला जाणार आहे. त्याला रोख रुपये एकतीस हजार चषक आणि सन्मानपत्र देऊन त्याला गौरवण्यात येणार आहे. त्याचबरोबर उपविजेता जो आहे त्याला देखील पंधरा हजारचे रोख बक्षिसं ठेवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मोस्ट इम्प्रूव्ड आणि बेस्ट पोझर ही पाच पाच हजारची रोख बक्षीस सुद्धा देण्यात येणार आहे. या स्पर्धेचं विशेष एक गोष्ट आहे की या खेळाचा प्रचार आणि प्रसार होण्यासाठी आयोजकाने जेवढे स्पर्धक सहभागी होतील त्या सर्वांना चषक देऊन, एक मोमेंटो देऊन त्यांचा गौरव करण्यात येणार आहे. त्याचबरोबर मुलांचा एका बाजूचा प्रवास खर्च आणि रात्रीच्या भोजनाची देखील सोय केलेली आहे.
किती ग्रुप असणार आहे?
सहा ग्रुप आहेत. पंचावन्न किलो, साठ किलो, पासष्ट किलो, सत्तर, पंच्याहत्तर आणि पंच्याहत्तर किलोवरील. आणि या पं तीन सहाही गटामध्ये पाच पाच बक्षिसं ठेवण्यात आलेली आहेत. रोख बक्षिसं आहेत पाच हजार, चार हजार, तीन हजार, दोन हजार आणि एक हजार. त्याच्याशिवाय चषक आणि सन्मानपत्र देऊन त्याला गौरविण्यात येणार आहे. त्यासाठी आम्ही जास्तीत जास्त स्पर्धकांनी याच्यात भाग घ्यावा. त्यांच्यासाठी जो प्रवास खर्च असतो त्याच्याशिवाय आमच्या स्पर्धा रात्री साडेदहा अकराला संपतात, त्यांची जेवणाची सोय होत नाही, तेव्हा जेवणाची सोय सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी हे जास्तीत जास्त रोख रकमेचे आम्ही प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं स्पर्धकांनी याचा लाभ घ्यावा आणि पुढील स्पर्धा पुन्हा एकदा बार्शीमध्ये अठरा तारखेला, पंधरा तारखेला आहे, त्याच स्पर्धेसाठी सुद्धा तयारी ठेवावी.